भाजपकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रीपदासाठी फोन केल्याची माहिती मिळते आशिष शेलार यांना देखील मंत्रीपदासाठी भाजपकडून संधी देण्यात येणार आहे नितेश राणे शिवेंद्रराजे भोसले पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत फोन गेलेल्यांच्या जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील गिरीश महाजन राधाकृष्ण विखे पाटील यांना पुन्हा स्थान देण्यात आले तर पंकजा मुंडे चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मंत्रीपद मिळणार मंगल प्रभात जयकुमार आहेत तर आळेगावचे आमदार अशोक उईके यांना देखील भाजपकडून मंत्रीपदासाठी संधी देण्यात आली भाजपाच्या अतुल सावेंना शपथविधीसाठी फोन केलेला आहे तर भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांना देखील आता मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे त्याशिवाय नितेश राणे शिवेंद्रराजे भोसले पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत तर माधुरी मिसाळ यांची देखील मंत्रीपदावर वर्णी लागणार आहे जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील गिरीश महाजन हे राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्थान निश्चित मांडलं जात आहे नितेश राणे गणेश नाईक शिवेंद्र राजे भोसले हे भाजपचे मंत्री असतील यासोबतच जयकुमार रावल पंकजा मुंडे आणि मंगल प्रभात लोढा यांनीही मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे राधाकृष्ण विखे पाटील गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील हे देखील मंत्रिमंडळात कायम राहतील त्याशिवाय पंकज भोया जयकुमार गोरे आणि मेघना बोर्डीकर यांचाही भाजपकडून समावेश करण्यात आला त्याशिवाय अतुल सावे माधुरी मिसा आणि संजय सावकारे हे देखील महायुतीच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतील तर चंद्रशेखर बावनकुळे आणि अशोक उईके देखील मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आशिष शेलार आकाश खंडकर यांचाही मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला तेव्हा भाजपाकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रिपदासाठी फोन केला दुपारी चारच्या दरम्यान हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल हे सुद्धा मंत्रीपदाची शपथ घेणार आहेत फडणवीसांसारख्या अभ्यास काम करण्याची संधी मिळाल्याचा आनंद आहे